दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी रूपचंद रामचंद्र भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना nashikच्या जुन्या सीबीएस येथून आरोपी राकेश सोनार व पाच अनोळखी इसम यांनी फिर्यादी रूपचंद भागवत व विष्णू भागवत यांना गाडीमध्ये बळजबरी दाबून चार कोटी दहा लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी अपहरण करून nashik जिल्ह्यातील वाडीवरे, त्र्यंबकेश्वर, मुंबई रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन व खंडणी न दिल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन याचे अपहरण करून आरोपी फरार झाले होते. या घटनेचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौसष्ट अ चौतीस प्रमाणे दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच घटनेचा तपास वरिष्ठांच्या आदेशाने गुंडा विरोधी पथक nashik रोड येथे गस्त घालत असताना गुंडा विरोधी पथकाचे अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा गुन्हा घडल्यापासून मध्य प्रदेश, मुंबई, पुणे या भागात आपले बस्तान मांडून बसला आहे व तसेच पुणे येथे खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळून त्यांनी तात्काळ दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण यांना पुणे येथे रवाना केले. पोलीस पथकाने पिंपरी चिंचवड येथे सापळा रचून श्री समर्थ कृपा बंगला, भगवती नगर, सुसगाव, हिंजवडी, पुणे येथून आरोपी राकेश आबालाल सोनार, वय वर्ष एकतीस, राहणार पाटील पार्क, चिंचोळे शिवार, अंबड, सातपूर, nashik यास शिताफीने ताब्यात घेऊन nashik येथे पुढील तपासाकामी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik रोड.